सार्वभौमिक, सार्वकालिक आणि सार्वजनिक असा हा दशलक्षण महापर्व आहे. पापे किती बरं? पाच आहेत. कोणकोणती? हा, बरोबर, सांगा बरं. हिंसा, असत्य, चोरी, कुशील आणि परिग्रह ही पाच पापे आहेत. चार कषाय झाले सर? कषाय म्हणजे जे जीवाला दुःख देतात, कष्ट देतात, त्रास देतात, त्यांना आपण कषाय म्हणतो. पापे काय आहेत? जे लोकनिंदे आहेत, समाजामध्ये ज्यांना वाईट मानलेलं आहे. आता उद्याचा धर्म येणार आहे तो म्हणजे उत्तम सत्य धर्म. त्याच्या विरोधी काय म्हणलं? असत्य. तर गांधीजींनी सत्याच्या आणि अहिंसेच्या जोरावरच देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. मग उत्तम सत्यधर्म असत्य पापाच्या अभावाने प्रगट होणार आहे. त्यानंतर उत्तम संयम धर्म हिंसेच्या अभावाने, हिंसा पापाच्या अभावाने प्रगट होणारा उत्तम संयम धर्म आहे. त्यानंतर उत्तम त्याग धर्म. त्याग काय सांगतो? चोरी पापाच्या अभावाने प्रगट होणारा उत्तम त्याग धर्म. परिग्रह कमी करा असं म्हणलेलं आहे शास्त्रामध्ये, तर परिग्रहाच्या अभावाने प्रगट होणारा उत्तम आकिंचन्य धर्म. आणि शेवटचं म्हणजे कुशील सेवन, हे शास्त्रामध्ये महापाप मानलेलं आहे. त्याच्या अभावाने प्रगट होणारा धर्म कोणता आहे? तर तो म्हणजे उत्तम ब्रह्मचर्य. उत्तम शब्द प्रत्येक धर्मासोबत जोडण्यात आलेला आहे. उमास्वामी आचार्यांनी तत्वार्थ ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. उत्तम क्षमा मार्दव आर्जव शौच सत्य संयम तपस त्यागा किंचन्य ब्रह्मचर्य आणि धर्माः, हे 10 धर्म आहेत. चारित्र्य गुणाच्या पूर्णतेसाठी हे 10 धर्म सांगण्यात आलेले आहेत. तर पाच पापे आणि चार कषाय जर आपले सुटले तर निश्चितपणे आपण सिद्धालयामध्ये विराजमान होणार, म्हणजे निश्चितपणे तो जीव मुक्त होणार. त्याचा अभ्यास आपल्याला या दशलक्षण 10 दिवसामध्ये करायचा आहे. आता आज थोडं चिंतन आपण उत्तम शौच धर्माविषयी करणार आहोत. शुचेर भावः शौचम. शौच धर्माची व्याख्या काय केली जाते? शुचिता, पवित्रता म्हणजेच काय आहे? उत्तम शौच धर्म. आता आजकाल समाजामध्ये आपण पाहतो अन्याय, अनीती, भ्रष्टाचार, बलात्कार किंवा खून, मारामारी. पेपर उघडला की ह्या सगळ्या रक्तरंजित बातम्या आपल्याला दिसून येतात दरेकर सर. मग ह्या सगळ्या गोष्टीवरती सुद्धा उपाय जर आपल्याला मिळवायचा असेल तर निश्चितपणे हे दशलक्षण फार उपयोगी आहे. मग आता जी आपण पवित्रता मानतो ती कशाची आहे पवित्रता? तर दोन गोष्टींची आहे, शारीरिक पवित्रता आणि आत्मिक पवित्रता. ह्या दोन गोष्टीवर आपल्याला थोडं चिंतन करण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये एक थोर साहित्यिक होऊन गेले, ज्यांना आपण साने गुरुजी असं म्हणतो. बालपणीचं त्यांचं नाव श्याम होतं.
श्याम हे बालपणी फार हट्टी होते आणि कोकणामध्ये रायगड जिल्ह्यातील पालगड हे त्यांचं गाव. आई त्यांना आंघोळ घालत असते संध्याकाळी. ते दिवसातून दोनदा आंघोळ करायची लहानपणी. सकाळची पूर्ण आंघोळ अगदी नखशिखांत आणि संध्याकाळची आंघोळ ही थोड्या पाण्यानं बाहेर अंगणामध्ये एका ओट्यावरती बसवून त्यांना आई आंघोळ घालत असते. आणि जेव्हा आई श्यामला आंघोळ घालते, अंग चोळून वगैरे सगळं त्याचं होतं, आई स्वयंपाकघरात देवघरात जाते आणि फुलं आणण्यासाठी सांगते. श्याम म्हणतो, आई आत्ता जे आपल्यासमोर या फरशा दिसत आहेत त्यावेळेस तशा काही रचना नव्हत्या, चिखल माती असायची दारामध्ये. आणि जर मी या दगडावरून खाली पाय ठेवला की माझ्या पायाला काय लागणार आहे? माती, धूळ माती लागणार आहे, ती चिखल होणार आहे. आई, तू तुझ्या साडीचा पदर येथे पसर, मी त्या साडीवरती पाय म्हणजे टिपतो आणि आत निघून जातो, म्हणजे माझे पाय घाण होणार नाही. मग काय घडतं? आई म्हणते श्याम फारच हट्टी आहेस हो, आणि लहान होते श्याम. मग आई त्या ठिकाणी आपल्या साडीचा पदर पसरते, श्याम त्याच्यावर पाय देतो, पाय टिपतो आणि आत निघून जातो. निरांजन ठेवते आई, देवपूजेसाठी फुले आणण्यासाठी सांगते आणि श्यामला एक आयुष्यातील मोठा संदेश देते. अरे श्याम, थोर अश्रू नावाचा हा पाठ आहे बरं का. श्यामच्या आईमध्ये सहावी रात्र आहे, एकूण 42 रात्रीपैकी ही सहावी रात्र आहे आणि त्यामध्ये त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे की अरे श्याम, आत्ता तू पायाचे तळवे घाण होऊ नयेत यासाठी जसे जपतोस तसं भविष्यात तुझ्या अंतर्मनाला घाण लागू नये यासाठी तू जप आणि चांगल्या बुद्धीसाठी देवाकडे प्रार्थना कर. त्या एका वाक्याने श्यामचे साने गुरुजी झाले. म्हणजे खऱ्या अर्थानं उत्तम शौर्यधर्म आपला काय सांगतो की मुलांच्यावर आपण संस्कार केले पाहिजेत. हे संस्कारच भविष्यात मुलांच्या सोबत राहणार आहेत. आज आपण व्यसनाधीनता, फसवणूक किंवा वृद्धाश्रमाचं जे वाढतं प्रमाण पाहतो, तर याच्यावर जर आपल्याला आळा घालायचा असेल तर मुलांना निश्चितपणे आपण पाठशाळेत पाठवले पाहिजेत. खरोखर महावीरनगरचं हे वैशिष्ट्य आहे की ही इतकी लहान मुलं अगदी 9:45 10 वाजत आलेत तरी सुद्धा ते लक्षपूर्वक ऐकत आहेत. म्हणजे वर्षभरात पाठशाळा मॅडमांनी काय संस्कार केलेत हे आपण ऐकू शकतो. काही काही ठिकाणी आम्ही असं पाहतो की कार्यक्रम सुरू झाला, त्यांचा सत्कार झाला की ती मुलं जातातच. बऱ्याच गावामध्ये असं घडतं, पण ही मुलं अगदी लक्षपूर्वक ऐकत आहेत. निश्चितच महावीरनगरमध्ये एक क्रांती घडत आहे असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. आणि समाज घरं कमी असून सुद्धा अगदी इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण एकत्र होतो आणि ह्या सर्व कार्यक्रमांचं सफल आयोजन करतो.
अनेक मान्यवरांना या ठिकाणी आपण बोलवतो, प्रमुख वक्त्यांची निवड करून त्यांनाही आपण या ठिकाणी बोलवून विशेष स्वाध्यायाचं आयोजन आपण करत असतो. बाहुबलीमध्ये गेले असता गुरुदेव समंत महाराज येणाऱ्या प्रत्येक श्रावकाला म्हणत असत, आपण नियमित स्वाध्याय करता का? कारण स्वाध्याय हे असं आहे की स्वाध्याय परमम तप असं म्हणलेलं आहे. पद्मनंदीजींनी 6 आवश्यक क्रिया सांगितलेल्या आहेत. देवपूजा, गुरुपास्ती, स्वाध्याय, संयमस्तपः, दानम चेती गृहस्थानाम षटकर्माणी दिने दिने. तर ह्या श्रावकांच्या 6 आवश्यक क्रिया आहेत. आणि वीराचार्यांनी स्वाध्याय चळवळ जी बळकट केली ती पाठशाळेच्या माध्यमातून बळकट केली, म्हणजे मुलांच्यावर जे संस्कार केले. आत्ताच कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील जमखंडी या ठिकाणी जी आपण 70वी पुण्यतिथी साजरी केली, खऱ्या अर्थाने याला सार्वजनिक स्वरूप जर कोणी दिलं असेल तर ती म्हणजे 27वी पुण्यतिथी समडोळी नगरीमध्ये झाली होती, महावीर नगरमध्ये. आणि तिथून खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात त्या पुण्यतिथी महोत्सवाची सुरुवात झाली होती. आणि अहिंसा, शाकाहार, रॅली या माध्यमातून फार मोठं समाज प्रवर्तन वीराचार्यांनी त्या काळी केलं होतं. निश्चितच हा उत्तम शौच धर्म आपल्याला आपली मानसिक दृष्टी जी आहे ती सुधारण्याची प्रेरणा देतो. आणि आत्मिक दृष्टीने जर बघायचं झालं तर सम्यक दर्शन, ज्ञान चारित्रानी मोक्ष मार्ग असं म्हटलेलं आहे. मोक्ष मार्ग काय आहे? सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र ही आत्म्याची पवित्रता आहे. ती एका दिवसात येणार नाही, तर आपण आपलं श्रद्धान दृढ केलं पाहिजे. ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, अंधश्रद्धा आहेत, त्या आपण सोडल्या पाहिजेत. हाही संदेश हा उत्तम शौच धर्म आपणाला देतो. रायचंदजींचं एक उदाहरण येतं. गुजरातमधील प्रसिद्ध हिऱ्याचे व्यापारी होते श्रीमद रायचंदजी. त्यांनी काय केलं, हिऱ्याचे त्यांचे व्यवहार व्हायचे आणि एका व्यापाऱ्यासोबत त्यांनी करार केला की माझ्याकडे जेवढे हिरे आहेत तेवढ्या लाख रुपयांना ते त्यांनी ठरवून दिले. आणि असं घडलं की एक आठवड्या 10 दिवसामध्ये त्या हिऱ्यांच्या किमती भरमसाठ दुप्पट तिप्पट वाढल्या. तो व्यापारी बाहेरच पडना घरातून. आणि रायचंदजींना त्यांनी सांगितलं की मी काय तुमचे कर्ज सध्या फेडू शकत नाही, भविष्यात मी माझं सगळं विकून तुम्हाला देईन. रायचंदजी त्याला शोधतात, त्याच्या घरी जातात, तो कराराचा कागद दे म्हणतात आणि कराराचा कागद घेतात आणि तो फाडून टाकतात. शेवटचं वाक्य सांगतो, तर रायचंदजी काय म्हणतात की श्रीमद रायचंद जैन है, वो दूध पिता है, किसी का खून नहीं पीता. म्हणजे उत्तम शौच धर्म आपणाला खऱ्या अर्थानं ही पवित्रता सुद्धा देतो की आपण समाजामध्ये जे एकोप्यानं राहतो, कुणावरही अन्याय होता कामा नये, मानसिक पवित्रता आपण ठेवली पाहिजे. वेळ फार होत आहे याची जाणीव मी ठेवतो. आणि निश्चितपणे आज या ठिकाणी चौथं पुष्प आपण सर्व महावीरनगरमधील श्रावक श्राविका, वीर सेवादल, वीर महिला मंडळ आपण सर्वांनी एकत्रित येऊन इतक्या मोठ्या प्रमाणाने सानंद संपन्न करत आहात. सकाळी पूजेपासून, कारण आता मी अजून जर बोलू लागलो तर उद्या तुमची पूजा, उद्याचे सगळे कार्यक्रम डिस्टर्ब होतील. अर्घ्य देत असताना कुणीकडे अर्घ्य चालले कळणारच नाही, असं व्हायला नको. तर निश्चितपणे फार मोठी परंपरा ही आपण सुरू केली आहे. याला आपण मागील वर्षीच आपण शाखा स्थापन केली आहे, पाठशाळेची सुरुवात झाली आहे आणि याला निश्चितच भविष्यामध्ये एक विशेष गती येईल. कारण अशी रचना जर कोणी करतो म्हटलं तरी शक्य नाही. मंदिर असं आहे ज्याच्या चारी बाजूनी शेती आहे, म्हणजे एखाद्या वनामध्ये आपण ध्यान करत आहे की काय असं वाटतंय साधने सर. म्हणजे निश्चितपणे ही एक नैसर्गिक रचना या ठिकाणी बनलेली आहे. दुधगावमध्ये चातुर्मास सुरू होता महाराजांचा आणि दोघेही महाराज मला म्हटले की इथं महावीरनगर वाडकर मळा काय आहे, तिथलं मंदिर आम्हाला दाखवा. म्हणजे तिथं जाऊन आम्हाला एक दिवस थांबायचं आहे, शेतात मंदिर आहे ते कसं एकदा बघूया. मग आम्ही मधनं मधनं रस्ता करत करत महाराजांना इथं घेऊन आलो होतो. म्हणजे निश्चितपणे ही जी रचना आहे फार सातिशय पुण्याईने हे सगळं घडलेलं आहे आणि आत्ताच मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सुद्धा होत आलेलं आहे, चालू आहे. निश्चितच महावीरनगर एक विशेष कार्य करत आहे आणि धर्मकार्यासाठी, समाजकार्यासाठी मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो, प्रेरणा देतो. आज या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपण सर्वांनी मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी कमिटीचे मनपूर्वक आभार मानतो आणि उत्तम शौच धर्माची या ठिकाणी आपण ओळख करून घ्यावी आणि आपलं आत्मकल्याण करून घ्यावे या मंगलभावनेतून या ठिकाणी मी आपली रजा घेतो. जय हिंद.